पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की
पंढरीनाथ महाराज की जय. माऊली.
ताट घे, ताट घे, ताट.
तर इथं आपले पोहे झालेले आहेत.
किलो पोहे, अकरा किलो कांदे, तीन किलो शेंगदाणे, पाच किलो बटाटे, साडेतीन किलो टमाटे आणि चार कि चार कोथिंबीरच्या गड्ड्या, कढीपत्ता, जिरे. मग वर बटाटा घेतला तळून, त्याच्यानंतर मोहरी टाकली, मग जिरे, मग कढीपत्ता, आता कांदा.
कांदा मस्त लाल पर्यंत, लाल रंग येस तोपर्यंत परत रे.
लाल होईपर्यंत परतत आहे.
इथं आपले बटाटे तळून झालेले आहेत. हे आमचं जुनं घर आहे बरं का.
आणि त्या मिरची साईड मिरची.
हे बघा इकडं इकडं आपले शेंगदाणे जे आहेत ते मस्त असे तळून घेतलेत. ह्या मिरच्या कापल्यात. इथं माझी चुलती आहे. हे सगळे माझे भावकीच आहेत बरं का. हे सगळ्या आमच्या वहिनी आहेत. ह्या ह्या सगळ्या आमच्या वहिनी आहेत. ही माझी मावळण आहे. इकडे एक आमची आत्या आहे. ही चुलती आहे, ही भावजं आहे. ह्या चुलत्या आहेत. ही आमची चुलती आहे. आणि आमचं जुनी माडी आहे सगळ्यात आमचं जुनं घर आहे हे. इथं आत मी नंतर एकदा निवांत व्हिडिओ दाखवल. आणि हे बघा, हे मस्त असे पोहे धुवून घेतात ते. हे जवळजवळ पंचवीस एक किलो पोहे करतात ते बघा.
माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
आता कांदे मस्त असे भाजत आलेले आहेत बघा. हे बटाटे असे मस्त तळून झालेले आहेत. हे बघा, बटाटे झालेत तळून. इथं माझी चुलती काय करते, पोहे भिजवतात ते आणि ते छाननीतून असे कडेला काढून असे वाळत घालतात ते. म्हणजे ते, अ, जास्त भिजू नये त्याच्यासाठी असे परत वाळत घालतात ते कडन. या चाळणीतून असे काढतात ते. हे सुके पोहे आहेत.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
ज्ञानोबा.
तर आता पोहे करून अं, म्हणजे अर्ध्यात झालेले, अर्धे काम चालू आहे. आणि इकडं बघा गर्दी किती वाढलेली आहे सगळी. तर वारकऱ्यांसाठी आपण पोहे केलेले, तर ते पण आता काम चालू आहे. माझी मोठी चुलती आहे इमी आई म्हणून, आम्ही हिचं नाव विमल आहे पण आम्ही हिला इमी आईच बोलतो लहानपणापासून. तर आमचे गिरणीवाले आहेत ना, आमची आई आहे ही. आमच्या आईचा मसाल्याचा डंका आहे, तुम्ही व्हिडिओत बघितलेला मागच्या तो. तिथं वहिनी आमच्या. तर इथं गर्दी होत राहिली. आता बघू, आता पोहे तर झाले थोडे, आता फक्त वाफ यायची राहिलीत पोह्यांना. पोहे झाले की आम्ही वाटू. बघा आमचा साई, राजू भाऊचा आमचा साई हा.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ते लिंबू पिळतात ते बघा पोह्यांमध्ये. तर बी खाली पडू दे बघा, आमच्या वहिनीने कशी ट्रिक दाखवली, म्हणजे हात असा खाली दाखवलाय. तिकडं पोहे हलवायचं काम चाललंय. ती बसलेली म्हातारी म्हणजे माझी आत्या आहे शारदा अक्का. ती लिंबू कापते ते. ते जास्त पोहे आहेत ना त्यामुळं त्यात काढणार आहे. खूप पोहे जास्त क्वांटिटीमध्ये, त्यामुळं हे तर एका पातेल्यात होणार नाही, त्यामुळं ते अर्धे वेगळे केलेत आणि अर्धे वेगळे केलेत. आता ते जे मोठ्या ह्याच्यातले आहेत ते ह्याच्यात टाकणार आहे आणि अर्धे त्या पातेल्यात केलेत. आणि तसे ह्याची आता पोहे झालेले आहेत, आता फक्त मिक्स करायचे. आता सगळ्या आमच्या महिला मंडळ आता आलेत तिथं, उचलतात ते पोहे.
ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की.
पंढरीनाथ महाराज की जय. माऊली.
ताट घे, ताट घे, ताट.
इथं आपले पोहे झालेले आहेत.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 ज्ञानोबा
बघा इकडे एका पो एका पातेल्यात इकडे अर्धे पोहे आणि इकडे अर्धे पोहे. मस्त असे गरमागरम पोहे तयार आहेत या सगळ्यांनी खायला. इथं थोडे थोडे पोहे टाकले, स- थोडी साखर घातली पोह्यांमध्ये तर मस्त चव लागती पोह्यांमध्ये थोडी साखर घातली तर.
बस बस, जास्त नको बस.
आणि आता शेवटी आपल्याला कोथिंबीर घालून सर्व करायचेत आपले कांदे पोहे.
इथेच थांबा, परत आम्हाला वाढताना.
तिथं आता वाट आम्हाला आता वाटायचेत लोकांना, सगळ्या आपल्या वारकऱ्यांना. उद्या आपली आज माऊलींच्या पालखीचं प्रस्थान आहे. बघा तर किती गर्दी बघा आमच्या रोडला आहे, मेन रोडला. हे बघा, आणि इथं आमच्या वाड्यातलं घर आहे, जुनं घर. आता इथं कोण राहत नाही, आमच्या अक्का राहते फक्त. मस्त अशी कोथिंबीर टाकलीत, आता झाले पोहे. ह्या सगळ्यांनी खूप मेहनत घेतली आहे, सगळ्या प्रत्येक महिलेनी ह्यामध्ये, ह्यात सगळ्यांचा वाटा आहे. ही आमची आजी बरं का. त्या सगळ्यांना सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. तुम्ही काहीतरी देणं आहे आपल्या वारकऱ्यांसाठी, तर त्या सगळ्यांनी काहीतरी असे सगळ्यांनी अशी कॉन्ट्री काढून हे पोहे केलेले. प्रत्येक महिलेने काहीतरी अमाऊंट गोळा केलती आणि त्यांनी कॉन्ट्री करून हे पोहे केले त्यांच्याकडून सगळ्यांना.
ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली तुकाराम.
Dnyanoba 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 Mauli Tukaram. Dnyanoba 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 Mauli Tukaram, Dnyanoba Mauli Tukaram. Dnyanoba Mauli, Dnyanoba Mauli, Dnyanoba Mauli, Dnyanoba Mauli. Dnyanoba Mauli Tukaram, Tukaram. Dnyanoba Mauli, Mauli Tukaram.